थोडस लाईट करतोय बघा. आणि समोरून पाऊस येतोय, म्हणजे पाऊस इथं पण येतोय पण पूर्ण जास्त आहे बघा. आता पाऊस जास्त प्रमाणात पाऊस आला इकडं बघा, पाऊस भरपूर आलाय. आता आपलं काम नेमकं चालू आहे, तुम्ही बघू शकता इथं. मित्रांनो हे बघा आपण कोटिंग करतोय, ह्याला सिंगल कोट आत्ताच मारला आणि आपण आता ह्या दुसरा कोटिंग चालू केलंय. म्हणलं पाऊस यायच्या आत बघा पाऊस आबाळ आहे आजूबाजूला. राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो हे बघा सकाळी पाणी नाही चाललंय, आता भरले तर बाहेर तुम्ही वातावरण बघा, सगळं ढगाळी बघा, पूर्ण वातावरण ढगाळी. पाऊस आला तर काम थांबला आपलं आज. बघू काय होतंय, पण आपण जाणार आहे. वातावरण हळूहळू होईल क्लिअर, तोपर्यंत पाणी घेऊन या जाऊया. मित्रांनो हे बघा इथं साप आहे, तुम्हाला दिसणार नाही कारण खिडकी बशी आहे.
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात.
लय बारीक साप आहे बघा. थोडासा तुम्हाला मी सर्कल करून दाखवन. कोपऱ्यात बसला, कुठून आला असेल काय माहिती.
कुठून बसला काय सांगणार ना मला इथं.
इथं बघा फिल्टरच्या दुकानात आलतो, पाणी फिल्टरच्या.
नाही की जमत. काय होतं आता मी खिडकी
काय नाही मित्रांनो, साप तर काय हाला ना, आता काढायचं आहे, काहीतरी डोकं लावावं लागेल आपल्याला त्याला. होय दिसतंय का बघा, तुम्हाला मी झूम करतोय बघा,
दिसतो कोपऱ्यात.
हे बघा दिसतोय का, थोडस लाईट करतोय बघा. आणि काय इथं सगळं आधी आला तर कुठंतरी जाऊन बसला काढायला नाकी नाही ना आपल्याला, त्यामुळे आता पहिलं कसं व्यवस्थितरित्या त्याला काढावं लागेल. ते मियाला बी असू शकतो काका.
हा खिडकी लावली रे मी.
मित्रांनो आम्ही खिडकी लावून टाकली, सर्प मित्राला बोलणार नाही, साप पकडून सोडणार आहे, कारण माग पण पूर्ण
नाही नाही मी मी जाळी लावत असतो आणि खिडकी लावत असतो जाताना, पण नेमकं आज काय आलं, खिडकी उघडायला अरे कोपऱ्यात बघतो तर काय घेते यायला.
हा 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 नाही ते काय झालं काका, ती जाळी आहे ना त्याचं लॉक इकडे आहे.
इकडे आहे काय?
हा तुम्हाला हवेसाठी आहे ना, तुम्ही इथं बसता ना वाटतं, इथं बसता.
हा नाही तिथं झोपतो मी.
मित्रांनो पाणी ऐकलं तुम्ही बघितलं तिथं साप निघाला होता. तिथून मग मी आल्यानंतर पाणी आणल्यानंतर ना मंदिरात गेलो, मंदिरातून आता बघ घरी आलोय, नाश्ता करतोय, इडली सांबर.
चला करतो नाश्ता आणि निघू आता आपण साईडवरतीच आता. मित्रांनो हे बघा साईडवरती बसलेलं आहे. आज पण आभाळाचं वातावरण आहे आणि मध्ये पाऊस पण लागला होता थोडा. इथे एवढंच बाज राहिले, आज होऊन जाईल पूर्ण केमिकल कोटिंग आणि उद्या टाकीला केमिकल कोटिंग होऊन जाईल. तर काम चालू करू आपण पहिले. समोरून पाऊस येतोय, म्हणजे पाऊस इथं पण येतोय पण पूर्ण जास्त आहे बघा. आता पाव-, जास्त प्रमाणात पाऊस आला इकडं बघा, पाऊस भरपूर आलाय. आता आपलं काम नेमकं चालू आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि हे आता एवढं तर नवीन कोट केलेलं आहे डबलचा. थोडासा फक्त तेच टेन्शन आहे की पाव खराब नाही व्हावं, पाऊस तर आलाय भरपूर. मित्रांनो हे बघा आता पाऊस थांबलेला आहे. आम्ही जेवाय पण बसलो, आता एक वाजले. तेव्हा इडली आणली होती, सांबर चपाती घेतली मी खायला. जेवून घेऊन लगेच आम्ही काम करायला घेणार आहे. नाही कारण पाऊस आला तर परत काम थांबत, थोड्यासाठी उगाच काम नाही थांबवायचं आपल्याला. एवढाच पोर्शन राहिला इथला आणि आम्ही बसलो इथला एवढाच. हे काही वरती टाकीचा टेरेस आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही हा. मित्रांनो हे बघा आपलं फायनली टेनस पूर्ण होतोयच, फक्त एवढा पट्टा राहिला डबल कोटचा. आणि पाऊस पडला, आपण नशीब एवढा हे पहिले कोटिंग करून घेतलं आणि फक्त एवढंच राहिलं होतं. आता मागाशी पण पाऊस आलता, तुम्ही बघितलं, पण आपले परत इथं कोटिंग केले आपण. तर पावसाने बघा तुम्ही पाणी किती साठले. चला फायनली आपला टेरेस कोटिंग झाला. बरं झालं, खूप दिवस पेंडिंग पडलं होतं हे काम, बरं वाटतंय जरा, कारण काय हे खूप मोठं काम होतं आणि होणं लवकर गरजेचं होतं. त्यामुळे म्हणलं की फायनल होणं लय गरजेचं आहे, सॉरी फायनल कोटिंग होणं खूप गरजेचं आहे. झालेलं आहे सगळं कोटिंग वगैरे. पाऊस पडला की आपलं टेस्टिंग पण होऊन जाईल, चांगली गोष्ट आहे. तर जरा अजून तिकडे काय प्रॉब्लेम नाही, पण पडला तर टेन्शन नाही आता काय. सगळं बघा तुम्ही क्लिअर. आपण इथं क्रॅक्स वगैरे वरून घेतले होते, ह्याला आपण केमिकल कोटिंग तर केलेलंच आहे डबल हातचा, पूर्णपणे ओके काम झालेलं आहे आपलं. चला मित्रांनो आता आपलं कोटिंग राहिलं तेवढं कंप्लीट करून घेतो आणि डायरेक्ट आता घरीच निघन आणि मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरीच. मित्रांनो हे बघा आपण कोटिंग करतोय, ह्याला सिंगल कोट आत्ताच मारला आणि आपण आता ह्या दुसरं कोटिंग चालू केलंय. म्हणलं पाऊस यायच्या आत बघा, पाऊस आभाळ आहे आजूबाजूला, पाऊस यायच्या आत म्हणलं की ह्याचं कोटिंग होऊन जावं. मग थोडा पाऊस आला तर हे कोटिंग थोडं हे झालंय, त्याला थोडं नॉर्मल परत त्याला एक कोट मारावा इथपर्यंत नॉर्मली.